नाव घे पोरी तू लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. यो मी बावला आणला. जर यो तुम्ही पार्टीशाला असा दिसला समजाचा का मी रागाने, आणि जर यो बावला असा दिसला तर समजाचा का मी खुश आहे. आमचा छोटो आहे ना वरती नाचतंय. बरोबर बरोबर, मस्त मस्त. पाहुण्यांना असे झाडूशी आकलवले होता कसं काय असा. छान छान छान. दुसरा दाखवा. याच प्रकारे आमच्या मायभाऊचे 300 रुपये कपलेले आहेत. आणि आम्ही पालखी बघायला गेलतो पण तिथे आली तर आम्ही घरी आलो मग. आणि अवतार बघू, अवतार तुझा. यप्पा, very good. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळी इकडे बघा.
हाय कर बाबू.
नाही. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळी इकडे बघा.
हाय कर बाबू.
नाही.
हाय कर. मावशीच्या नाकान घाल. हे कशा हलते?
माझीला, माझीला.
कानाला लाव, कानाला मावशीच्या. इथे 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 अशा अशा अशा. हा अशा दे आमच्या. मार मारीला, मार मार हो मार.
ए नाकू नाकू कसं नाकू नाकू.
मारीला.
आणि डोलं कसं डोलं?
ए डोलं कसं हो करतात?
ए डोलं कसं करतात?
ए डोलं कसं येईल दाखव, येईल दाखव.
ए, दाखव डोलं कसं, डोलं कसं. ए भाव का दू ए डोलं.
डोलं कसं करतात ते पडला. हा ना.
आण. आणि चला आता आपण जाऊ आंघोळीला. आमच्या इथं आहे ना स्पेशल देव दादा आलेले आहेत गेस्ट म्हणून. तयारी वगैरे करून सकाळ सकाळ. ते झोपले किती आणि उठले किती तेच समजलं नाही. लवकरच आलेले आहेत.
आम्हाला दिवस रात्र सारखीच.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
आम्ही 3 दिवस इथेच.
Very good, very good. आम्ही 3 दिवस इथेच बोलतो. मी पण खिमा पाव घेतलेला आहे आणि आमच्या बिना अंगोलीच्या बाई पण. बाई अवतार बघ, अवतार तुझा.
यप्पा, very good, very good bro.
यो ब्रो, किमा पाव खायला या.
तुझा किमा पाव येते. आणि आताच आहे ना माझी तयारी झालेली आहे आणि पालखी आलेली पण आहे, पण आम्ही नंतर जाऊ. मम्मीचं जरा कुठेतरी गेल्या, मम्मीच्या आल्या का आम्ही जाऊ. ती तयारी करते अजून तोपर्यंत आम्ही. आणि आमची माऊची पण पिंकी पंकी झालेली आहे आमची माऊ. तर आम्ही तयारी करून बसता होता. बघू कधी असं जायचं आहे, निघलो का सांगतो. आमचा छोटं आहे ना वरती नाचतंय. बरोबर बरोबर, मस्त मस्त. आणि ही आमची पोरा, ही नाही ही पोरा. ऐ ऐ, ब्लॉगिंगसाठी नवीन फोन घेतलेला आहे रुवान कडूच्या पप्पांचा. कसा आहे फोन बघा लवकर. 15 झालेले तवऱ्या नाकांची आली आणि आम्ही मटन बिर्याणी खाणार आहोत. मटन खायला चिकन आहे का मी भात खावे.
मटन खायचं. पालखी आमची का तुमच्या ताई आम्हाला बोलवली.
बरोबर आहे बाई.
साडी आणि परकलच सेपरेट होतं, बाकी वेगळं कपडे होतं.
आणि इकडं मी बसलो बिर्याणी खावाला आणि ही पोर खाई नाही का ग शेंडी.
मटन खाई नाही.
नुसतं भात खाल्ला तरी चालतं. आणि मम्मी पण जेवतो तिकडं, माऊ पण जेवतंय. आणि आमचं आहे ना जेवण झालं आणि आम्ही चालतो साईडला बघायला. तर चलो. आणि आम्ही गेलतो पालखी बघायला. अरे अरे, आणि आम्ही पालखी बघायला गेलतो पण दिदी आली तर आम्ही घरी आलो मग. आणि जियाला पण घेऊन आलो. हो, जियाची हाईट. <laughs> और ये हमारी लड़की आठवीं को है, किसी को लगता है क्या? देखो.
मावशीचे पण मोठी.
आणि ही माझी बाचीच लागतो आणि मी मावशीच वाटते.
आमचा ब्लॉग नाही टाका.
टाकला नाला
माझं नेट बंद आहे ना. हा.
परी पण लगेच किती खुश. इकडे आहेत ना आमच्या इथे रचना वहिनी आलेल्या आहेत. दोन दोन गळ्यातले घेऊन दाखवा. छान छान छान. दुसरा दाखवा. याच प्रकारे आमच्या माई भाऊचे 300 रुपये कपलेले आहेत.
माई भाऊचे 300 नाही, ते माझे स्वतःचे आहेत, स्वतःचे माझे.
दिलते कोणी माई भाऊनी?
हा 1000 रुपयाचे.
हा, 150, 150, 150 का माल आहे, 150 का. कोणी आगाऊ पोर आहे ही, बारकी बारकी. सागर वेणीला मार तिची, सागर वेणीला. पप्पाला डोक्यावर बांधलंय बोलत दादा, पप्पाला डोक्यावर बांधलाय माऊनी. हा माई बाबू, माई माम.
घेशील ना?
हा, या माई मामी ती संतोष मामी. मी आता परत तिकडे चाललो बारकी दिदीच्या इथं, पण पिल्लं झोपली तर दिदी येई नाही, तर आम्ही चाललो. चलो. पाहुण्यांना असं झाडूशी आकलवले होता कसं काय असा.
ए, चला झाडू घेऊन चला घरी, चला झाडू घेऊन चला यांची.
चला बाबा, आम्ही चाललो आमच्या घरी.
आणि इकडे आहे ना साड्यावाली पण आली.
कोणी घे ती दादा, घे घे, मग तुझे धंदा घे.
साडी बघा साडी. सांगितलं वहिनीच्या साड्या घेतात आमच्या.
कोण आहे?
कोण नाही.
ब्लॉक करताना आम्हाला सांगून काढायचं.
चालू केला सांगून काढायचा आला तुझ्या आता का?
ती का घेणार नाही व्हिडिओ ती? मारीन नाही तर मी मारीन मी.
घेईन. घेईन.
बघते, बघ बघ, मारते का? हा हो, एवढा सगळा माल आहे तुझा.
एवढा सगळा माल आहे साड्या बघ.
आम्हाला दीदी, दीदी, तुझी काल साडी लावली.
पालखी जवळ आली आणि आम्ही चाललो नाचायला. चला.
या, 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 या.
पालखी कमरेला नाही आलं.
नाचो.
लाजू नको पोरी, रुसू नको.
ए, पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा?
लवकर घ्या मम्मी, नाव घे लवकर, येतं नाव घे.
जोशना. उखाणा, उखाणा.
पण पहिलं तर आठवू दे रे मला. लवकर.
लवकर.
शेवटी आहोत म्हणा.
हा हा, ये इकडे. हा, ये, असंच ये.
ए, काय इथे? पुढं पण वेगळं. नाही, नाही टाकणार नाही.
सप्तपदीच्या वाटेवर साथ देईन मी तुमची. तुम्हाला घेईन शर्ट, मी घेईन चार साड्या आणि दोन ड्रेस.
ना ना, झुल्ला नाही, झुल्ला नाही.
वेगळाच आहे, पण तो काही नाही.
हा, आता तुमची बारी, चला.
नाव घे पोरी.
लाजू नको, लाजू नको पोरी, रुसू नको. नाव घे पोरी, तुझा नवरा कसा ग नवरा कसा?
देवाला.
बोला, काले मणी लाल मणी बोला.
कालमणी लालमणी. हे लवकर लवकर चला गाईस, गाईस.
लाल मणी तोडले, काले मणी जोडले.
योगेश रावांच्यासाठी आईबाप सोडले, आईबाप हा काय सोडायला.
दुसरा बोला लवकर.
नाही, चेंबूर सोडले, सोनारला आले.
ते घेते, ते आले का?
ए, छोले भटुरे सोडले.
बोला लवकर.
अरे नाही येत मला नाव.
जाऊ दे की.
जाऊ दे ग.
अरे ब्लॉगिंग चालू समजत नाही. दयाली.
सोडली सोडली तुम्हाला. प्रिया, तू घे आता नाव.
काय, कोणतं?
तुझं नाव घे.
एक नाव घेते, एक नाव घेते. One bottle one glass, Yogesh माझा फर्स्ट क्लास.
बाबा अरे तुरा केला बाबा, आणि एकता आमची सगळी आहेत ना. हे, आमच्या कोणचा भाऊ आलेले आहेत. आमच्या मम्मी आलेले आहेत, पप्पा, मोठा मामा आणि बारका मामा आणि आम्ही सगळे चाललो ना आता देवला. आणि आम्ही आलो होता देवला सुमडी पाया पडायला. आणि मामासा निघली घरी जावला आणि आम्ही पण चाललो. चलो गाईज. आणि इकडं आहे ना आम्ही माझ्या भाऊने आणली शेवपुरी, ती आता आम्ही घेतो खाऊन. शेवपुरी बोलतात तिला. आणि इकडं आम्ही अवतार असे चालू मार्केटमध्ये फिरायला. यो अवतार आणले मी चल चंबो. आणि इकडं आता यांना ब्लँकेट जेवतोय.
ये या बाई, या गोल चादरी तो आला की सांगते घ्यायला पाहिजे नंबरवाले नाही या ना.
आणि आता आहे ना अनिकेत भाऊ ना आणि पिल्लोची मम्मीला माझी कानात ते आम्ही नेवायला आलो. आणि भाऊ
मला इथं गोलवाला ये वाला, ये वाला निकालो.
आणि इकडून आहे ना भाऊ बी आम्हाला चपला घेतलेल्या, त्या आम्ही सेम सेम घेतलेल्या भेटल्या घाला हो. ठेवा तशीच. तशी मी बोल ना, मी साधी घालू मोकली होत. आणि आता सतना या आलेल्या आहेत, या बी काय ब्लॉग कंटिन्यू केलेला नाही आहे. आणि इकडेही सगळे बसले. चांगलं आहे, चांगलं आहे. काय <laughs> रेड हेल्थाच्या पिता होऊन.
दारू आहे, दारू शिवाय बात नाही करत. बिअर अशीच.
नाही, इथं आहे काय, इथं आहे काय बियर अशी दिसते. नको बाबा, दादाला मारतीन धरून.
मस्त आहे बा माना ही तुझी.
बटरफ्लाय आहे. नाही नाही, बटरफ्लाय नाही.
अ टिणी ई नाही आलं ती. आणि इकडे आहे ना आम्ही गळ्यातलं रातचे 1 वाजता घ्यायला आलो हुशार.
काय आणलेस?
यो मी बावला आणला. जर यो तुम्ही पार्टीशाला असा दिसला समजाचा का मी रागाने, आणि जर यो बावला असा दिसला तर समजाचा का मी खुश आहे. असा. पण माझा थोबाड सध्या
पण तुझा थोबार जेव्हा बघा तो असाच असेल.
पण माझा थोबाड आता सध्या असा आहे. आणि मी नेक्स्ट ही प्रस आणली. हे बासी घालायची आणि गावाचा. आणि हे दोन गळ्यांचं आणलं, या बांगड्या आणल्या, कारण की दीडवर चुडा काढीन ना मी म्हणून. आणि सोनाच्या मम्मीने उशी आणल्या आपल्या गाडीत ठेवायला दोन. तर आजचा व्लॉग आम्ही इथं सेंड करत आहोत. तुम्ही आमच्या व्हिडिओला
नागपुसून लाईक, शेअर, कमेंट
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. काय होतं?
उजेर पडतं की नाका?